सत्तेतील एखाद्या आमदारानं पोलीस ठाण्यात ठाणेदारांच्या कॅबिनमध्ये गोळीबार करणं ही maharashtraच्या संस्कृतीला न शोभणारी गोष्ट आहे. अशा पद्धतीनं सत्ताधारी आमदारच वागत असतील तर सामान्य जनतेनं न्याय कोणाकडे मागायचा, असा प्रश्न शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केला आहे.
लोकप्रतिनिधी जे असतात त्यांनी खूप संयमानं आणि संतुलित बोलणं आणि वागणं ठेवलं पाहिजे, कारण समाजासमोर लोकप्रतिनिधींचा आदर्श असतो. एखाद्या सत्तेतल्या आमदारानं पोलीस स्टेशनच्या म्हणजे ठाणेदाराच्या कॅबिनमध्ये गोळीबार करणं हा maharashtra आहे, हा काही बिहार नाही, लक्षात ठेवा. आणि maharashtraच्या संस्कृतीला ही न शोभणारी गोष्ट आहे. हा शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra आहे, छत्रपतींचा maharashtra आहे, देशाच्या राजकारणाला दिशा देणारा हा maharashtra आहे. आणि अशा पद्धतीनं जर सत्ताधारी आमदारच जर वागत असतील तर सामान्य जनतेने न्याय कुणाकडे मागायचा? आज कुंपण जर शेत खात असेल तर न्याय मागायचा कुणाकडं, असा प्रश्न सर्वसामान्य माणसासमोर आज तयार झालेला आहे.
तर राजकारण हे वाईट लोकांचं क्षेत्र आहे हे डोक्यातून काढून टाका. राजकारणात चांगल्या लोकांनी यायला पाहिजे. राजकारणात वाईट लोकांची संख्या जास्त असेल पण प्रामाणिक लोकसुद्धा काही टक्केच आहेत. त्यामुळे चांगल्या तरुणांनी राजकारणात नैतिकता ठेवून यायला पाहिजे, असंही यावेळी तुपकर म्हणाले.
चांगल्या लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे, सज्जन लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. राजकारण हे वाईट लोकांचं क्षेत्र हे डोक्यातून काढा. ठीक आहे, याच्यात संख्या वाईट लोकांची खूप असेल पण याच्यामध्ये प्रामाणिक लोक सुद्धा काही टक्के आहेतच. त्यामुळे चांगल्या लोकांनी राजकारणात येऊन ही राजकारणाची गटारगंगा स्वच्छ केली पाहिजे आणि सज्जन लोक राजकारणात आले पाहिजे. शॉर्टकट मोठं व्हायच्या मागे न लागता आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, आपल्या इमानदारीच्या जोरावर आणि प्रामाणिकतेच्या जोरावर सुद्धा राजकारणात मोठं होता येतं, अशी असंख्य उदाहरणं maharashtraमध्ये आहे. त्यामुळे चांगल्या तरुणांनी राजकारणामध्ये नैतिकता ठेवून आलं पाहिजे या मताचा मी आहे.